Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त चर्चासत्राचं आयोजन. समतेचे विचार मांडणारे संत रोहिदास होते असे गौरवोद्गार विविध मान्यवरांनी यावेळी काढले. संत शिरोमणी संत रोहिदास महाराज यांच्या गुरु संत रोहिदासांचे जीवन व कार्य, त्यांचे आंदोलन हे धार्मिक नव्हते, ते सामाजिक क्रांतीचे आंदोलन होते. या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आला होता. संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त केलेल्या आयोजनात बालाजी साबळे, बाबूराव वाघमारे, श्याम पाखरे, कृष्णा चौगुले, लक्ष्मण मुंदळे, चंद्र कांबळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या विविध विषयावर संत रोहिदासांचे जीवन व त्यांचे कार्य या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रोहन कांबळे यांचे एम पी एस सी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. संयोजक अशोक आगोणे यांनी प्रास्ताविक केले, तर या प्रसंगी सुरेश मोडे, ॲडव्होकेट संतोष अंगुले, माढा येथील मंदिरचे राजाराम शिंदे, निवृत्त पोलीस निरीक्षक विठ्ठलराव अंगुले, प्राध्यापक एम डी शिंदे, प्राध्यापक रामलिंग शिंदे, गुलबर्गा येथील डॉक्टर वाघमारेताई, सौदागर भगत, शिवपुत्र हरवाळकर, सुनील डांगे, मिलिंद प्रक्षाळे, शाहीर रमेश खाडे, हनुमंत काळे, पंचाप्पा काळे, काशीनाथ काळे, विठ्ठल होनमारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
हे संतांचे संत आहेत. संत श्री गुरु रविदास महाराज हे गुरु नानकाचे संत आहेत. ज्या त्यांच्या काळात बावन्न राजे त्यांचे शिष्य होते आणि त्या बावन्न राजांना कसं राज्य करायचं हे संत श्री गुरु रविदास महाराजांनी शिकवलं. तर त्यावेळी त्यांनी हा श्लोक लिहिला की ऐसा चाहू राज मैं जहा मिले सबन को अन्न, छोटा बडा सब सम बसे रविदास रहे प्रसन्न.